मुक्ताईनगर तालुक्यातून जाणारा इंदोर हैदराबाद सातशे त्रेपन्न यल या रस्त्याच्या कामाने पूर्णाड फाट्यावरील बनत असलेल्या फ्लायओव्हरमुळे अक्षरशः व्यावसायिकांना घरघर लागलेली आहे. त्यांच्या व्यवसायाचा व उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला असून लवकरच हा पूल बनल्यानंतर वाहने वरून जातील व या व्यवसाय व्यावसायिकांना अक्षरशः उपासमारीची वेळ येणार आहे.
काय नाव तुमचं?
नारायण सपकाळे.
नारायण सपकाळे. या ठिकाणी आता हा जो फ्लायओव्हर होतो आहे, यामुळे तुम्हाला तुमच्या रोजगारावर काय परिणाम होणार आहे?
भरपूर परिणाम होणार आहे. धंद्यावर
हा पूल अ, नसता तर काय फायदा झाला असता की नुकसान?
फायदा झाला असता.
तुमची काय इच्छा आहे की हा पूल व्हायला नको होता?
हा.
म्हणजे या पुलामुळे येथील स्थानिक रोज अ, नागरिकांचा रोजगार गेला. बघू शकतात, या ठिकाणी जवळपास पन्नास ते साठ दुकानं केवळ या पूर्णाड साईडच्या बाजूने आहे. बाकीचे दुकानं अ, कुरा रस्त्याच्या साईडने आहे आणि या ठिकाणी अनेकांचा रोजगार बुडण्याची भीती निर्माण झालेली आहे.
पूर्णाड फाट्यावर म्हणजे अक्षरशः जुन्या आर टी ओ ऑफिसपासून ते पीरबाबाच्या दर्गापर्यंत हा फ्लायओव्हरचा मार्ग सर्वसामान्य दुकानदारांना बाधित करणार आहे. दोन्ही बाजूने रस्त्याच्या दुतर्फा मोठ्या संख्येने या ठिकाणी दुकानं असताना ही परिस्थिती मात्र गंभीर निर्माण झालेली आहे. दुकानदार असेल, हॉटेल व्यावसायिक असतील, सलून चालक असतील, यासह विविध विभागाचे हॉटेल्स या ठिकाणी आहेत आणि व्यवसायाचे दुकानं देखील उभारलेले आहेत. व्यापाऱ्यांनी देखील संकुल उभारलेले आहेत.
काय नाव तुमचं?
नितीन नितीन शिरनामे, व्यवसाय सलून दुकान, पूर्णाड फाटा.
अ, बरं बरं, या ठिकाणी आता फ्लायओव्हर बनतो आहे, त्यामुळे तुमचं काय नुकसान होणार आहे?
इथं जो रोजगार मिळणारा होता, जे ग्राहक थांबणारे होते ते वरतून जातील. त्याच्यामुळे आमचा धंदा पूर्ण ठप्प बसेल. काय त्याच्यामुळे आमचे नुकसान आहे.
फ्लायओव्हर बनू नये यासाठी या ठिकाणी आंदोलने सुद्धा झाली, परंतु प्रशासनाने सर्वसामान्यांची एक ऐकली नाही व आज परिस्थिती सर्वसामान्य नागरिकांवर, व्या- हॉटेल व्यावसायिकांवर व या ठिकाणी थांबणाऱ्या प्रवाशांवर सुद्धा त्याचा परिणाम होणार आहे. कारण रात्री अपरात्री सुद्धा या प्रवासी या ठिकाणी थांबायचे व त्यांची सोय होत असे. वाडेकर इन्फो न्यूज, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कॉमेंट, शेअर करायला विसरू नका. Wadekar's Info News, जय हिंद, जय महाराष्ट्र.